नमस्कार मंडळी, जिल्हा परिषद निंबवडे गटातील बाळेवाडी गावामध्ये आपण आहे आणि आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने येथील मतदारांचा कौल आपण जाणून घेणार आहे. तर चला, आपण मतदारांशी चर्चा करूया.
नमस्कार, मी तातोबा शामराव यमगर. माझं गाव आहे बाळेवाडी.
सध्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणूक चालू होते, तर इथं कोण उमेदवार आहेत?
इथं भाजपकडनं माधवी काकी पडळकर आणि शिवसेनेकडनं आपल्या विद्याताई मोठे.
विद्याताई मोठे. दोनच उमेदवार.
त्या दोन उमेदवारी प्रामुख्याने आहेत.
इथं गावातला ट्रेंड कसा वाटतोय?
नाही, इथं सध्या पडळकरांचा ट्रेंड आहे, परंतु मोठे यांचं सुद्धा एक विजन लोकांना आवडलेलं आहे. त्यामुळे सध्या काय तर सांगता येणार नाही, पण थोडाफार पडळकरांचा वर्चस्व माहीत आहे असं म्हणता येईल.
पडळकरांचं म्हणजे 60-40?
60-40 म्हणू शकता.
50, 50-50.
नाही. 60-40 म्हणू शकता. पडळकरांच्या बाजूने सध्या 60 आहे आणि विद्याताईंच्या बाजूने एक 40 येईल, परंतु अजून एक 4 दिवसांना चित्र स्पष्ट होईल.
चित्र स्पष्ट.
अजून सुद्धा लोकांच्या मध्ये थोडंफार संभ्रमता आहे, त्यामुळे हा कौल बदलू सुद्धा शकतो.
बदलू शकतो. म्हणजे ह्या कौलमध्ये पडळकरांच्या बाजून झुकू शकतो की विद्याताईंच्या?
नाही, सध्या तरी पडळकरांच्या बाजूने झुकू शकतो.
सध्या पण पुढच्या 4 दिवसात काय असं काय?
अजून 4 दिवसांचा कदाचित जर वातावरण काही जर बदललं तर विद्याताईंचं सुद्धा कौल वाढू शकतो.
विद्याताई असं म्हणजे विद्याताईंचं काही म्हणजे काय त्याच्यामध्ये वेगळे गुण आहेत की त्याच्यामुळे ते बदल होऊ शकतो?
आणि विद्याताई ह्या एक नवख्या उमेदवार आहेत, त्यांच्याकडे एक नवं विजन आहे आणि एक नवं विजन घेऊन ते लोकांसमोर जात आहेत. त्यामुळे युवकांच्या मध्ये थोडीफार क्रेज आहे.
आणि पडळकरांच्या बाबतीत काय सांगू?
पडळकर प्रामुख्याने जर म्हटलं तर विधान परिषदेचे आमदार असताना प्रचंड मोठा विकास या गावामध्ये झालेला आहे. तसेच त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर जिल्हा परिषदेमध्ये माजी समाज कल्याण सभापती पद त्यांनी भूषवलेलं आहे. त्या अंतर्गत सुद्धा गावामध्ये एक मोठा निधी आलेला आहे. प्राथमिक गरजा भागवणारा विकास निश्चितच बाळेवाडी या गावामध्ये त्यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि त्यांचं विकासाचं विजन घेऊन माधवी काकी पडळकर पुढे जात आहेत.
तानाजी मामा एमगर पण ह्याच गावचे ना?
हा, तानाजी मामा यमगर हे पण याच गावचे. ते सुद्धा भाजपमध्ये आहेत आणि ते सक्रिय आहेत.
सक्रिय आहेत. त्यांच्या जे त्यांनी केलेल्या कामाचं त्याचा कितपत फायदा होईल भाजप?
निश्चितच ते दोन वेळा पंचायत समितीचे सदस्य, परत सभापती, उपसभापती, त्यांच्या काळात ही बऱ्यापैकी विकास गावचा झालेला आहे आणि तो सुद्धा मतदारामध्ये एक वेगळा असा कदाचित उमटवण्याची शक्यता आहे.
त्यांनी मध्यंतरी त्यांनी भाजप सोडून बाजूला गेलते, पुन्हा पुन्हा नंतर भाजपमध्ये आले, तर त्याचा काय परिणाम होईल?
तानाशेठ यमगर निश्चितच मधल्या काळामध्ये भाजप सोडून शिवसेनेत गेले, त्यानंतर पुन्हा भाजपमध्ये आले. ते भाजपमध्ये आल्यानंतर युवकामध्ये नक्कीच त्यांची क्रेज असल्यामुळं भाजपला त्याचा 100% फायदाच होणार आहे.